जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची महत्वाकांक्षी योजना जलयुक्त शिवार योजना योजनेतून होणार महाराष्ट्र सुजलम सुफलम कृषी क्षेत्राचा होणार विकास राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही महत्वाकांक्षी योजना असल्याने आता विकासाची गंगा गावागावात वाहणार महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आणि योजने या योजनेचा फायदा तब्बल एक लाख शेतकऱ्यांना झाला या अनोख्या सिंचन योजनेमुळे महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झालीच त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहिरी व तलावाची ही पाण्याची पातळी वाढली जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळाले शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेतकऱ्यांमुळे मिळाल्यानं त्यांच्या कृषी उत्पादनात वाढ झाली नद्या विहिरी तलाव भर भरून वाहतील यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागलाय शेती व्यवस्थेचा कायापालट होईल हाच एक ध्यास घेऊन महायुक्ती सरकार महाराष्ट्रात जलयुग शिवार योजना राबवित आहे देवेंद्र फडणवीस यांची ही महत्वाकांक्षी योजना असल्याने राज्याच्या ग्रामीण विकासाची गेमचे योजना झाली आहे सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार